सर्वांना Shri Swami Samarth शिवगोरक्षा आदेश. बघा, अनेक लोकांना नोकरी प्राप्त होत नाही. नोकरीसाठी अनेक मुलं मुली वनवन भटकत असतात, तरीही नोकरी मिळत नाही. अनेक ठिकाणी प्रयत्न करूनही त्यांच्या जीवनामध्ये अपयश येत असतं. काही लोकांचा प्रश्न असतो, महाराज आम्हाला नोकरीबाबत सांगा, नोकरीबाबत काहीतरी उपाय सांगा. तर त्याच्यावरच मी आज तुमच्या संगती चर्चा करणार आहे. सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐकायचं आहे. बघा, चांगली शिकलेली मुलं आहेत, चांगले टक्केवारी पाडून पण टॅलेंटेड मुलं आहेत, हुशार मुलं आहेत, तरीही त्यांना नोकरी मिळत नाही. म्हणजे विचार करण्याची बाब आहे. आणि आज अशी अवस्था झाली, मुलांचं उच्च शिक्षण होऊन पण त्यांना नोकऱ्यांवर ठेवलं जात नाही, उलट नोकऱ्यांवरनं काढलं जातं. आता एवढी बेकार अवस्था चालू आहे. काय मुलांच्या डिग्र्या आहेत, कोणी कोर्स केलेत, अनेक काय प्रकारे शिक्षण घेतले, मोठे मोठे शिक्षण घेतात, आईवडिलांनी लाखो रुपये खर्च केला आहे मुलांवरती, तरी मुलांना नोकऱ्या लागत नाही आहेत. म्हणजे जिथं आम्ही 10 लाख घालवायचे आणि तुम्हाला 15,000 पगार मिळणार, अशा ठिकाणी जॉब मिळाले जातात. त्याचा काय उपयोग होणार आहे का? नाही. त्याच्यासाठी मी तुम्हाला एक चांगला तोडगा घेऊन आलो आहे. तो तोडगा तुम्हाला स्वतःच करायचा आहे आणि मी सांगतो ते शब्द व्यवस्थित ऐका, म्हणजे तुम्हाला परत परत प्रश्न करायचा विचार येणार नाही आणि तुम्हाला ते विचार पडणारही नाहीत. बघा, असं आहे, शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाकडे जायचं आहे तुम्हाला. बघा, पिंपळाच्या झाडाला खूप खूप महत्त्व दिलेलं आहे. पिंपळाचं झाड म्हणजे साक्षात महाविष्णू आणि लक्ष्मीचा वास असतो. महाविष्णू स्वरूप मानल्यामुळे, कल्पवृक्ष मानल्यामुळे प्रत्येक इच्छा आकांक्षा आपल्या पूर्ण होत असतात पिंपळाच्या झाडापाशी. आपल्या भक्ती मार्गानुसार, शास्त्रानुसार. बघा, हा भक्ती मार्ग आहे, जे आस्तिक असतील त्यांनीच ऐकावं. म्हणून पिंपळ्या झाडाला एवढं मोठं महत्त्व दिलेलं आहे. जो कोणीही त्या पिंपळ्या झाडापाशी जाऊन आपल्या बोटा एवढी, म्हणजे एवढं एवढं जाड तरी असं मूळ पाहिजे पिंपळाचं, ते खोदा तिथे. जर एवढं जाड जर मूळ तुम्हाला मिळालं तर तिथे गेल्यावरती स्वच्छ साफ करा त्याला. आपल्या बोटा एवढं जाड घ्या, तेवढ्याच साईजचं, बोटा एवढ्याच साईजचं पाहिजे, बोटा एवढंच लांब पाहिजे. तिथे गेल्यावरती एक दिवा लावायचा तुपाचा. तुपाचा दिवा त्या उंबराच्या मुळापाशी बरं का, जिथं मी तुम्हाला बोटा एवढं मूळ सांगितलं आहे तिथे दिवा लावायचा आहे तुपाचा. त्याला अभिमंत्रित करायचं आहे, म्हणजे त्याचं आव्हान करायचं आहे, त्याला प्रार्थना करायची. 5 दिवस म्हणजे 5 शनिवार असं पूजन करायचं आहे तिथे जाऊन. 5 शनिवार तुम्ही पूजन करून आणि तिथे त्याला प्रार्थना करायची, रोज प्रार्थना करायची. ज्या ज्या दिवशी जाल तुम्ही तिथे पहिलं त्याचं आव्हान करायचं, त्याला प्रार्थना करायची, मी याची पूजा करतोय कारण तुम्ही साक्षात महाविष्णू आहात, तुम्ही साक्षात कल्पवृक्ष आहात, तर माझी इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी हे मूळ मी तोडून संगती घेऊन जाणार आहे. हे दिवाल पहिल्या दिवशी तुम्ही लावाल त्यावेळेस ही प्रार्थना करायची. तर माझी प्रत्येक मनोकामना इच्छा याच्यातनं पूर्ण होऊ द्या. म्हणजे तुमच्या नोकरीबाबत काय बोलायचं तुम्ही बोला तिथे. आणि असं 5 शनिवार तुम्हाला त्या मुळापाशी प्रार्थना करायची, त्याला दिवा लावायचा आहे तिथे, त्याचं पूजन करायचं आहे हळदी कुंकू येथे वाहून. आणि 5व्या दिवशी त्याला तिथून तोडून तुम्ही घरी आणायचं आहे. घरी आणल्यावरती 5व्या दिवशी परत त्याचं व्यवस्थित पूजन करायचं आहे. परत त्याला मी सांगितल्या पद्धतीने प्रार्थना करायची, तसंच आव्हान करायचं, तसाच दिवा लावायचा, त्याला अगरबत्ती धूप दाखवायचं आणि घरी आणल्यावरती 108 वेळा विष्णू देवाचं स्मरण करायचं आहे. ओम महाविष्णुवे नमः अशा पद्धतीने 108 वेळा स्मरण करायचं आहे आणि ते मूळ एका लाल कपड्यामध्ये बांधायचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही कुठे इंटरव्ह्यूला जात असाल, कुठे जॉब शोधण्यासाठी जात असाल या इतर कुठल्याही कामासाठी जात असाल तर ते तुमच्या पॉकेटमध्ये ते घालून घेऊन जायचं आहे. तुमच्या कामामध्ये कुठलाही अडथळा येणार नाही, एवढं त्याचं महत्त्व आहे. मी तुम्हाला सांगितलं ते व्यवस्थित लक्षात ठेवा, परत परत ऐका, लक्षात येत नसेल तर.
खरं अनेक लोकांना नोकऱ्यांच्या बाबतीत खूप समस्या आहे, त्या सुटायला हव्यात. खरं अध्यात्म मार्गानुसार मी हा तोडगा सांगितलेला आहे, करा तुम्ही. दैवशक्ती खूप मोठी आहे, हा भक्ती मार्ग आहे, अशक्य शक्य होईल, काही ना काय होऊ शकतं. म्हणून पिंपळा झाडाला 111 प्रदक्षिणा मारा किंवा 108 प्रदक्षिणा मारा. अशा पद्धतीने जर त्याची तुम्ही उपासना केली तर तुमची प्रत्येक मनोकामना पूर्ण होते. अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आणि आणखी एक तुम्हाला उपाय सांगतो बघा, तेच मूळ तुम्ही त्याच पद्धतीने 5 शनिवार करून 5 वेळा दिवा लावून तुपाचा त्याच पद्धतीने अभिमंत्रित करून त्याला प्रार्थना करून तुमच्या मनातली इच्छा व्यक्त करून मी तुला घेऊन जातो अशा पद्धतीने बोलून 5व्या दिवशी ते तोडून, म्हणजे बोटा एवढीच साईज त्याची, लांबीला पण बोटा एवढंच लांब, थोडं मागे पुढे असलं तरी काय टेन्शन घ्यायची गरज नाही. ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि संगती घेऊन त्याची आज्ञा घेऊन, पिंपळ्या झाडाची आज्ञा घेऊन, कारण महाविष्णू स्वरूप आहे आणि शनिवारच्या दिवशीच करायचं, इतर दिवस नाही. आलं लक्षामध्ये? त्या पद्धतीने तुम्हाला सकाळी करायची ही गोष्ट, 10च्या आतमध्ये सकाळी करायची ही गोष्ट. तर त्याच पद्धतीने म्हणजे आता मी जो आधीचा तोडगा सांगितला ना आत्ताचा, तो पण 10च्या आतमध्ये, आपण 10च्या आतमध्येच करायचा आहे. आणि त्या पद्धतीने तो घरी घेऊन यायचा आहे आणि महादेवाच्या मंदिरात तो तुकडा घेऊन जायचा आहे. आणि पंचामृत बनवायचं आहे तुम्हाला. आणि तो जो पिंपळाचं जे मूळ आहे त्याचा एक तुकडा तोडून आणाल, तो महादेवाच्या पिंडीवर ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती रुद्राभिषेक घालायचा आहे. काय घालायचं आहे? 11 वेळा. ते मग मराठीमधून पण येतं, संस्कृत वाचता येत नसेल तर मराठीमधून रुद्र वाचा तुम्ही, आणि तुम्ही स्वतःच बोलून रुद्र वाचा आणि त्याच्यावर अभिषेक करा. असा 11 वेळा अभिषेक करा त्या मुळावरती आणि तिथे महादेवाला प्रार्थना करा, हे जे मूळ आहे तुझ्या मस्तकावर वाहिलं आहे, हे मी संगती घेऊन जाणार माझ्या हितासाठी, सदैव तुझी शक्ती माझ्या मागे उभी राहू दे, या मुळामधून माझ्या कुठल्या कामामध्ये अपयश होऊ नको देऊ. मी जिथं इंटरव्ह्यूला जाईल तिथं प्रत्येक ठिकाणी माझं काम सक्सेस होऊ दे अशी प्रार्थना करायची. आणि ते मूळ परत त्या पांढऱ्या कपड्यामध्ये त्याला बांधायचं आहे. कशात बांधायचं आहे? पांढऱ्या कपड्यात. आणि ज्या ठिकाणी तुम्ही जाल ते खिशातच ठेवायचे, तुमच्या पॉकेटात ठेवा किंवा खिशात ठेवा. जिथं जाल तिथं तुमच्याबद्दल आकर्षण वाढेल आणि तुमचं काम होईल.
मी जे सांगितलं तुमच्या लक्षात आलंच असेल. परत एकदा सांगतो, व्यवस्थित ऐका. ते मूळ 5 शनिवार तसंच आमंत्रण करायचं आहे, त्याला दिवा लावायचा आहे, त्याला हळदी कुंकू लावायचं आहे मुळाला. शनिवारच्या दिवशी अभिमंत्रित करायचं आहे, त्याची प्रार्थना करायची, तुमच्या मनातली इच्छा व्यक्त करायची आहे त्याच्या पिंपळाच्या झाडाच्या चरणाशी. आणि मग ते मूळ तोडून आणायचं आहे. घरीही त्याच पद्धतीने त्याचं पूजन करून दिवा लावून त्याच पद्धतीने तुम्ही शंकराच्या पिंडीपाशी घेऊन जायचं, शंकराच्या पिंडीवर ते ठेवायचं आहे. त्याच्यावर 11 वेळा रुद्राभिषेक घालायचा आहे, मराठीत वाचून, संस्कृतमध्ये येत नसेल तर मराठीत वाचून करायचं आहे ते. आणि शंकरालाही तीच प्रार्थना करायची, त्याची आज्ञा घेऊनच ते मूळ उचलावं डोक्यावरचं. आलं लक्षामध्ये? आणि ते मूळ तुम्हाला शनिवारीच घेऊन जायचं, सोमवारी घेऊन जायची गरज नाही, शनिवारीच घेऊन जायचं आहे. आणि त्या पद्धतीने ते मूळ तुम्ही घरी येऊन परत त्याला दिवा दाखवून ते त्याला हळदी कुंकू वाहून त्याला प्रार्थना करून माझं काम होऊ द्या, या मुळामध्ये शिवाचं आणि विष्णूचं वास राहू द्या आणि प्रत्येक कामामध्ये मला यश येऊ द्या अशी प्रार्थना करून ते मूळ खिशामध्ये ठेवायचे, पांढऱ्या कपड्यामध्ये. एक लाल कपड्यात सांगितले, एक पांढऱ्या कपड्यात सांगितले. त्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. तुम्ही केलं तर याचा अनुभव 100% तुम्हाला येईल. तुम्ही करून तर बघा, केल्याशिवाय अनुभूती नाही आहे. बघा, तुम्ही वैज्ञानिक जीवनामध्ये जगताय, पण कुठेतरी अध्यात्म मार्गाची सांगड पण पाहिजे. आणि हे सत्य आहे, तुम्ही केलं तर याचा अनुभव येईल. आलं लक्षामध्ये? ज्यावेळेस ज्ञानेश्वर माऊलींच्या माऊलीने म्हणजे आईने विठ्ठलपंत ज्यावेळेस घर सोडून गेलते त्यावेळेस कल्पवृक्षाला, त्याच पिंपळाच्या झाडाला रोज कितीतरी हजारोंनी प्रदक्षिणा मारून परत ते विठ्ठलपंत घरी संसार करायला आले. एवढं सामर्थ्य, ताकद आहे त्या पिंपळाच्या झाडामध्ये. त्याच्यामुळे हा उपाय करणं खूप महत्त्वाचं आहे. तुमच्या जीवनात पण प्रकाश आज ना उद्या उगवणार, म्हणून चिंता करू नका. करा तुम्ही हे, केल्याशिवाय अनुभूती येणार नाही. आणि एक तुम्हाला आणखी एक सांगतो, ज्या कुठल्याही व्यक्तीचं, महिला असो, पुरुष असो किंवा लहान मुलं असो, खूप डोकं दुखत असेल, डोकं थांबतच नाही आहे, खूप त्रास आहे, 12 महिने डोकं दुखत राहतं, खूप त्रास होत राहतो, त्यांनी काय करायचं माहिती आहे का? आडवी चीर लिंबाला मारायची चाकूनी. आलं लक्षामध्ये? काय त्याच्यात काय भराभिरायची काही गरज नाही आहे. थोडासा भीमसेन कापूर त्याच्यात टाकायचा. काय टाकायचा? आणि थोडा भाजलेला ओवा टाकायचा गरम गरम लिंबामध्ये, आणि त्याचा शुक्रवारच्या दिवशी सुगंध 7 वेळा सुगंध घ्यायचा आहे जोरामध्ये. ज्यावेळेस मी ही सामग्री तुम्हाला टाकल्यावरती लगेच त्याचा 7 वेळा सुगंध घ्यायचा आहे, जोरात ओढायचा. एक नाकपुडी झाकायची ओढायचा, दुसरी पण झाकायची ओढायचा आणि 7 वेळा या कपाळावरनं फिरवायचा. म्हणजे असा डाव्या बाजूनी उजव्या साईडला फिरवायचा आहे. आणि त्यावेळेस काय बोलायचं आहे? गायत्री मंत्र बोलायचा. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात. असा 7 वेळा मंत्र बोलायचा. पहिला सुगंध घ्यायचा, मग 7 वेळा असं फिरवायचं आणि ते लिंबू पाण्यात सोडून द्यायचं. बघा तुमचं डोकं दुखायचं लगेच थांबून जाईल. पण तुम्ही केल्याशिवाय याचा अनुभव येणार नाही तुम्हाला. आलं लक्षामध्ये? जे काय मी तुम्हाला सांगितलं तुमच्या लक्षात आलंच असेल. हे करून बघा. या अध्यात्म मार्गातले तोडगे 100% याचा अनुभव येईल आणि तुम्हाला अनुभव आला तुम्हाला त्याच्यात आनंदच आहे. करा. असो, जे मी तुम्हाला सांगितलं लक्षात आलं असेल. आतापुरतं एवढंच. परत एकदा सर्वांना Shri Swami Samarth शिवगोरक्ष आदेश.